नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्याबद्दल. यंदा रक्षाबंधन आहे 9 ऑगस्ट 2025ला आणि म्हणूनच बहिणींना हप्ता कधी मिळावा यासाठी सरकारकडून तयारी सुरू आहे. मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी हप्ता रक्षाबंधनच्या अगोदर म्हणजेच 3 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. मी हे का सांगतोय, तर आपल्या महाराष्ट्राची Minister of Women and Child Development of Maharashtra Aditi Sunil Tatkare यांनी यांच्या ट्विटर अकाउंटवर हे सांगितले आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरण करण्यात येणार आहे. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाभार्थ्यांनी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सन्मान निधीचे रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. हे स्टेटमेंट यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर पोस्ट केली आहे. तर यावरून आपल्याला हे कळतं की लाडकी बहीणचा पुढचा हप्ता 3 ते 9 ऑगस्ट या तारखेच्या आत येईल. तर ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी असेच नवनवीन माहिती घेऊन येतोय आपल्या या चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.